बातमी आहे Pimpri Chinchwad येथून. Pimpri Chinchwad शहरातील बालाजीनगर येथील नाल्यामध्ये पुरुष जातीचे अर्भक आढळून आल्याची धक्कादायक घटना आज सकाळी घडली आहे. बालाजीनगर येथील गटारीच्या नाल्यामध्ये एक दिवसीय पुरुष जातीचे अर्भक स्थानिक नागरिकांना दिसून आले आहे. हे अर्भक एका पिशवीमध्ये गुंडाळून नाल्यामध्ये टाकण्यात आले होते. त्या अर्भकाला कुत्र्यांनी लचके तोडायला सुरुवात केली होती. या कुत्र्यांच्या चाव्याने अर्भकाच्या हाताला जखम झाली होती. त्यानंतर स्थानिक नागरिकांनी तात्काळ ही माहिती भोसरी MIDC पोलिसांना दिली. भोसरी MIDC police ठाण्याचे तपास पथकाचे अधिकारी पोलीस उपनिरीक्षक सचिन चव्हाण यांच्यासह टीम घटनास्थळी दाखल झाली. या अर्भकाला YCM रुग्णालयात दाखल केले आहे. त्यानंतर हा अर्भक कोणी टाकला, कुठून आला याचा शोध भोसरी MIDC police ठाण्याचे तपास पथकातील अधिकारी सचिन चव्हाण व तपास पथकातील कर्मचारी घेत आहेत.
हा, आम्ही सकाळी जॉगिंगला चाललो होतो तेव्हा तिथं पिशवीमध्ये कुत्रे लुचत होते. पण आम्ही उभं राहिलो जाता जाता सकाळी 5:30 वाजता. तर आम्ही म्हणलं हे काय कुत्रे करतात म्हणून पाहत होतो. मग तेवढ्यात आमच्या मालकाला बोलवलं, ते ट्रिपला निघालेले होते. तर ते गडी माणूस होते म्हणून त्यांनी खोलून पाहिलं तर त्याच्यामध्ये एक मुलाचा मेलेला मुलगा होता, छोटासा बाळ. मग सगळ्यांना आम्ही आवाज दिला, सगळेजण जमा झाले. मग बघितलं, मग ताटकळ आम्ही पोलिसांना कॉल केला. मग लगेच लगे पोलीस आले. पण येऊन असं काही नाही, मागं पण असंच घडलं होतं. तर त्या बाईला 2-3 वर्षाची सजा देऊन तिला सोडून दिलं होतं. तर असं नाही व्हायला पाहिजे. त्यांनी पूर्णपणे याच्यावर ऑब्जेक्शन घ्यायला पाहिजे आणि असं न घडायला पाहिजे. हर एक महिला जर असं बघून बघून बार बार करत असेल तरी बाळ हत्या आहे, हे चांगला नाही आहे. ज्याला होत नाही ते काय करते ते आम्हालाच माहिती आहे. मग हे असं करणं गलत आहे. तर काय करायला पाहिजे, तिला डायरेक्ट फाशीची शिक्षा द्यायला पाहिजे की असं जर एखाद्या महिलाला ऐकायला भेटलं तर ती महिला डबल असं करणार नाही. एवढंच आम्ही म्हणतो की पोलिसांनी पूर्णपणे याच्यावर ऑब्जेक्शन घ्यायला पाहिजे.
आमच्या घरापाशी एक नाला आहे, त्या नाल्यामध्ये एक बाळ कुणीतरी गुंडाळून टाकलं होतं कॅरीबॅगमध्ये. तर ते कुत्रं तोडत होतं. तर सगळेजण बघायला लागले की हे काय आहे काय आहे. तर बघितलं तेव्हा तर त्याच्यात एक बाळ होतं. बाळ म्हणजे मुलगा होता. तर हे आम्ही सगळेजण बघत होतो त्याला. मग नंतर आम्ही पोलिसांना फोन केला, पोलीस आले आणि ते बघितलं, त्याच्यावर काय ते कारवाई वगैरे काय आहे ते माहीत नाही नंतर बस का. हे असं दुसरी वेळ आहे घडलेली की ह्या त्यात लवकरात लवकर पोलिसांनी काहीतरी केलं पाहिजे, जे टाकतंय त्याच्यावर काहीतरी केलं पाहिजे. ही दुसरी वेळ आहे आमच्या इकडे बालाजीनगरमध्ये असं घडतंय की बाळाला गटारमध्ये टाकतात, जे टाकतंय त्याच्यावर काहीतरी कारवाई झाली पाहिजे. आणि ही दुसरी वेळ आहे.